नमस्कार, रयत क्रांतीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एकूणच आता शेतकऱ्यांच्या भोवती एक मोठं संकट आणि आव्हान उभं राहिलं आहे, ते म्हणजे जंगली श्वापदापासून शेतमालाचा बचाव आणि स्वतःचा बचाव करायचा. त्यासाठी शेतकरी विविध उपाययोजना करतायत. आपण या समोरच्या दृश्यामध्ये पाहू शकतो, पिकांची नासाडी होऊ नये म्हणून काही ठिकाणी अशी जाळी लावली जाते आहे, तर काही ठिकाणी कुणीतरी इथं असल्याचा भास करण्यासाठी कुठे पोते, कुठे साड्या असतील, काही काही ठिकाणी जे नेट जाळे असतील हे वापरले जात आहे. एकूणच randukar असतील, हरण असतील, हे नवीन पिकं या ठिकाणी त्यांची नासाडी करताना पाहायला मिळत आहेत. रात्री बेरात्री या ठिकाणी जा तारसुद्धा लावलेली जाते कडीने. तर त्याचबरोबर दुसरा भाग म्हणजे हरणं देखील या ठिकाणी पिकांचं नुकसान करताना पाहायला मिळत आहेत. एकूणच शेतकरी अडचणीत सापडला आहे, बिबट्याची भीती आहे, रात्री बिबट्या येऊ नये, रानडुकरं येऊ नयेत याच्यासाठी शेतकरी विविध उपाययोजना राबवत आहेत. त्याच्यामध्ये नवीन निघालेले ते भोंगे, त्याच्यात कुत्र्याचे आवाज असतील, कुणी भजन, कुणी कीर्तन, हे रात्रभर जेणेकरून असं दिवस जसा असतोय फक्त अंधार असतोय आणि दिवसासारखं रात्रभर या शेतकऱ्यांना जागायला प लागतंय. एवढं मोठं संकट या ठिकाणी शेतकऱ्याला आलं आहे. रानडुकरावर तर कुठलाही पर्यायच नाही. randukar एवढं पीक उ पेरलेलं उगूसुद्धा देत नाहीत. एवढी नामुष्की शेतकऱ्यावरती आलेली आहे. याचा बंदोबस्त कुठेतरी व्हायला हवा अशी मागणी जरी शेतकऱ्यातून होत असली तरी प्रशासन, शासन रानडुकराच्या बाबतीत कुठलंही ठोस पाऊल घेत नाही. दिसताच यांनी ठार मारा ही जरी त्यांची उद्घोषणा असली तरी मात्र शेतकरी त्यांना ठार मारणार कधी? त्याचबरोबर शेतकऱ्यासमोर दुसरं एक आव्हान आहे, ते म्हणजे विद्युत पुरवठा. रात्री अपरात्री जो विद्युत पुरवठा केला जातो आहे त्यावेळेला त्यांना शेतामध्ये दारे धरण्यासाठी यावं लागतं आहे आणि या श्वापदांचा बंदोबस्त शा करावा अशी शेतकऱ्यातून मागणी आहे. त्यांची भीती एकतर आहेच, त्याबरोबर पिकांची नासाडी होते. या दुहेरी संकटात आता शेतकरी कुठेतरी सापडलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. अशाच आमच्या शेतकरी बांधवांसाठी बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.